हे पोस्टर तर तुम्ही बघितलेच असाल. आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये हे पोस्टर झळकावले गेले. आम्ही आमची बरोबरी कोणीच करू शकत नाही अशा प्रकारचे मजकूर असलेले पोस्टर. सर, तुमची बरोबरी कोणीच करू शकत नाही असा तुमचा ठाम आत्मविश्वास आहे तर मात्र मग तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या व्यवस्थेकडे आरक्षण का मागता? तुमचा जर तुमच्यावरती एवढा आत्मविश्वास असेल, तुमची बरोबरी कोणीच करू शकत नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाकडे आरक्षण का मागता? एकतर तुमची विकृत मानसिकता त्याच वेळी क समजली की ज्यावेळी तुम्ही आझाद मैदानाच्या आंदोलनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान निर्मिती केली, या देशाचे उद्धार करते, त्यांचा तुम्ही फोटो लावू शकलात नाही. अजूनही तुम्हाला आरक्षण हवंय आणि त्यातही तुमची मानसिकता विषमतावादी आहे, आमची बरोबरी कोणीच करू शकत नाही अशा प्रकारची. तुमची बरोबरी नाही परंतु तुमच्या विकृत बुद्धीची बरोबरी कोणी करू शकत नाही असा माझा एक ठाम विश्वास झालेला आहे, असा ठाम विश्वास झालेला आहे. या महाराष्ट्रामध्ये दलितांवरती सर्वाधिक अन्याय अत्याचार करणारे कोण? या महाराष्ट्रामध्ये दलितांच्या आया बहिणी नासवणारे कोण? या महाराष्ट्रामध्ये दलितांच्या तरुण मुलांची हत्या करणारे कोण? आरक्षण घेता, आरक्षण मराठ्या मराठ्याच्या गरीब मुलाला भेटल्या पाहिजे ही आमची, गरीब मराठ्याला भेटल्या पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे. परंतु आरक्षण घ्या आणि आणखी माज दाखवा, आणखी असे पोस्टर तुम्ही झलकावा किंवा आणखी इतर कुणाला कमी दाखव दाखवत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांना माझं सांगणं आहे की अशा प्रकारच्या तुमच्या समाजातील तरुणांना जरा समज द्या, त्यांना बाबासाहेब कोण होते समजावा, बाबासाहेबांचं या देशाप्रती काय योगदान आहे ते समजावा. जर तुम्हाला बाबासाहेब समजले असतील तर, नाहीतर तुम्ही आधी बाबासाहेब समजून घ्या. परंतु हा जो विकृतपणा चाललेला आहे अतिशय निंदनीय आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर विचारलं बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोण? बाबासाहेब आंबेडकर म्हणजे समानता.
बाबासाहेब आंबेडकर म्हणजे माणुसकी. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे माणसातला भेदभाव नष्ट कर नष्ट करणारा, माणसाला माणूस म्हणून त्याचे हक्क देणारा. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांकडे या दृष्टीनं बघतो. मनोज जरांगे पाटील, तुमच्या या माकड छापांना जे अशा प्रकारचे पोस्टर झलकावतात त्यांना कुठेतरी आवर घाला, त्यांना कुठेतरी आवर घाला. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.